आशीर्वाद घेण्याकरता आलोय. तुम्ही संत माय बाप कृपावंत, काय मी पतित कीर्तिवान, तुका म्हणे मज घडो त्यांची. हे कोण सांगतात? आशीर्वाद मागतात. तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तरी माझ्या दैवात पार नाही. कुळी कन्या पुत्र होती रे साथी, आणि तयाचा हरिक वाटे देवा. तुम्ही आम्ही कोणा पाची धारकी पत्ती आहे लक्षात ठेवा बरं. हा आनंद विशेष भगवान.
जय जय राम कृष्ण हरी.
मध्याय मध्याय भूतये क्षीराग्रवरमध्याय नमः पूर्णाय शंभवे. चांद्रेक प्रकाशातील लीलाद्वैत दोन्हीची प्रयोगडे पणावचे चांदाचे देवी सारांश सविशेष निर्विशेष अशा वय स्वरूपाचं स्मरण करून या मंगलमय प्रसंगी आपला आपला जसा आदेश आहे त्याप्रमाणे आणि दोन शब्द बोलण्याचं मी धाडस करतो. असं म्हणायला की हरकत कारण हे लक्षात ठेवा बरं. मला तुमचा आदेश आशीर्वाद देण्याचा तर हे लक्षात ठेवा बरं. पण मला थोडे यात विपरीत दिवा असतो, कारण का मी आशीर्वाद देण्याकरता आलो नाही. मला काय आशीर्वाद देण्याकरता नाही आलो नाही, आणि खरंच हे नाही, आशीर्वाद घेण्याकरता आलोय. तुम्ही संत माय बाप कृपावंत, काय मी पतित कीर्तिवान, तुका म्हणे मज घडो त्यांची. हे कोण सांगतात? आशीर्वाद देतात का आशीर्वाद मागतात? तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तरी माझ्या दैवात पार नाही. कुळी कन्या पुत्र होती रे साथी, आणि तयाचा हरिक वाटे देवा. तुम्ही आम्ही कोणा पाची धारकी पत्ती आहे लक्षात ठेवा बरं. हा आनंद विशेष भगवान परमेश्वराला विशेष वाटतो हे लक्षात ठेवा. म्हणून आशीर्वाद द्यायचा नाही, आशीर्वाद घ्यायचा हे लक्षात ठेवा. बरोबर आहे?
आदित्या लाभे ब्रह्मांड ठेंगणे, सुखी झाले मन कल्पवेना, अर्थभूत माझा जीवदयासाठी त्यांच्या झाल्या भेटी पाया सर्वे वाक्याचं तुम्हा सर्वांचं भक्तिमती माता किंवा भक्त भागवत या सर्वांचं पायाचं दर्शन प्रत्यक्षात अशा समरूपा समरूपामध्ये झालं. खरोखर हे माझं विशेष प्रकारचं किंवा अन्य जन्मा जन्मांतर विशेष प्रकारचं भाग्य भाग्य असेल हे लक्षात ठेवा बरं. याविषयी कशाही प्रकारचा संशय विषयी प्रभू तुम्ही महेशाच्या मूर्ती, मी दुबळाची जसे भक्ती. कोण सांगते हो महाराज? दुबळा दुबळा सांगतो बरं, लक्षात ठेवा तुम्ही. आणि दुबळा कोण येतो? ज्ञानेश्वर महाराज. आता पाय का तर काय आपण काय म्हणावं तर मला तर कळतच नाही. मला असं वाटतं मौनच धरावं, आपण बोलू नये. प्रभू तुम्ही महेशाच्या मूर्ती आणि दुबळाची जशी भक्ती, बोल जरी गंगावती तरी स्वीकाराल. हे लक्षात ठेवा बरं. असा हा वाटुली पाहता चिनले नयन, बहु होते मना अर्थभूत. असा हा योगायोग खरोखर सुदुर्लभ बहुसंभवांते असा हा योग हे लक्षात ठेवा बरं. सुदुर्लभ बहुसंभवांते मानुष्य मनुष्य मती अधीरा असा विशेष प्रकारचा योग हे लक्षात ठेवा बरं. खरोखर आपण परम भाग्याचे आहात. फार मोठा अनंत जन्माचे विशेष प्रकारचं पूर्वपुण्य असेल म्हणून जर आपण अशा संत समागमामध्ये अशा मूर्त स्वरूपामध्ये आपण आलो हे खरोखर हे अनंत विशेष आमचं पुण्य आहे. म्हणूनच आपण अशा समागमामध्ये आज आलो. खरोखर हा सुख सोहळा हा सुख सोहळा हे कोणाचं म्हणणे लक्षात ठेवा बरं. स्वर्गात सुद्धा असा सुख सोहळा नाही. असा विषय महत्वाचा आपल्याला वाटेल त्याबद्दल जाण असेल किंवा नाही मी सांगू इच्छित नाही, लक्षात ठेवा बरं. पण खरोखरच आपलं भाग्य आहे ही गोष्ट अगदी निश्चित. आता एक दोन शब्द बोलण्याचे प्रयत्न केले. सर्वे संत सुखिनः, सर्वे संतु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. किंबहुना सर्व सुखी पुर होण्याची ही लोकी भजलो आणि मूर्ती अखंडित आणि ग्रंथोपजीवी विशेष लोकी द्रष्टा दृश्य विषय भोगावे. माऊलीचं बरका प्रेम त्या मृत्यू लोकात जेवढे तेवढं, बाकी इतर लोकावर नाही. द्रष्टा दर्श विजय होवावे एवढे सांगून माझ्या दोन शब्दाला पूर्णविराम देतो.
सममूर्ती गुरूंची सिंहासनी साजे. गीता मंत्र पुष्प वाहू गुरुपद रवींद्रा, अमृतवाणी श्रवणाने भक्त आनंदली. पालखीत आली माझी निगमानंद माऊली, निगमानंद माऊली. पालखीत आली माझी निगमानंद माऊली, निगमानंद माऊली.
जय अलख निरंजन, जय अलख निरंजन.
विष्णू सममूर्ती गुरूंची सिंहासनी साजे. गीता मंत्र पुष्प वाहू गुरुपद रवींद्रा, अमृतवाणी श्रवणाने भक्त आनंदली. पालखीत आली माझी निगमानंद माऊली, निगमानंद माऊली. पालखीत आली माझी निगमानंद माऊली, निगमानंद माऊली.
जय अलख निरंजन, जय अलख निरंजन.
विष्णू सममूर्ती गुरूंची सिंहासनी साजे. गीता मंत्र पुष्प वाहू गुरुपद रवींद्रा, अमृतवाणी श्रवणाने भक्त आनंदली. पालखीत आली माझी निगमानंद माऊली, निगमानंद माऊली. पालखीत आली माझी निगमानंद माऊली, निगमानंद माऊली.
जय अलख निरंजन, जय अलख निरंजन.
सर्वेंद्रिय विवर्जितं असक्तं सर्ववृत्तैव निर्गुणं गुणभोक्तैच मूलाय अग्राय मध्याय मूलमध्याग्रमूर्तये क्षीराग्रमूलमध्याय नमः पूर्णाय शांभवे. चांदणे स्वप्रकाशाची लीला द्वैत धुनीची परिवगडे परनवती चांदा जीवे सारांश सविशेष निर्विशेष अशा उभय स्वरूपाचं स्मरण करून या मंगलमय प्रसंगी वास्तविक आजचा हा विशेष प्रकारचा हा कार्यक्रम आजीच्या लाभी ब्रह्मांड ठेंगणे. आजचा हा जो प्रसंग वास्तविक या पुढं वास्तविक ब्रह्मांड सुद्धा अनंत प्रकारचं ब्रह्मांड हे सुद्धा अल्पच. कारण काय, सुखी झाले मन कल्पवेला, विशेष प्रकारचा आनंद विशेष या दृष्टीने खरोखर अशा परिस्थितीमुळे आणि विशेष असा आपल्या समोर येत आहे. कारण का अर्थभूत माझा जीव जयासाठी, अर्थभूत जीव माझा जयासाठी आजपर्यंत वास्तविक आपल्या जीवनाच्या परिश्रमाच्या या सर्व पराकाष्ठेचा विचार जर केला तर असा हा योग सुयोग मोठा घडून येतो. अर्थभूत माझा जीवाचा त्यांच्या झाल्या भेटी पायासवी, वास्तविक आज आपला सर्व भक्तिपती माता किंवा भक्त भागवत पिता वगैरे या सर्वांचं वास्तविक आणि असं दर्शन आपल्या या सुवेळी होत आहे, हे खरोखरच आणि महान भाग्य असेल नाही काय? अनंत जन्माचा अपुरा असेल, अनंत जन्माची अपुरता पुण्य असेल, त्या निमित्ताने वास्तविक असा सहयोग आणि माझ्या समोर येतो. त्यांच्या झाल्या भेटी पायासवी वास्तविक सर्वांचं वास्तविक मला दर्शन जे झालं हे खरोखर मी माझ्या भाग्याचं अनंत अपार या रूपाने वर्णन केले तरी ते अपुरच आहे असं म्हणावं. कारण का निगमानंद दास तुमचा, हे लक्षात घ्या बरं का, हा केवळ एक दास आहे तुमचा, त्याची आस पूर्ण व्हावी, त्याची एक आस ही पूर्ण व्हावी किंवा ती पूर्ण करावी अशी मी तुमच्यापुढे मागणी करतो. मला मागावंसं वाटतं बरं काही, लक्षात ठेवा तुम्ही. मागू का? हा हा ठीक ठीक, आपण उदार आहात, अवदार आहे खरोखर तुमचं, तुम्ही दिल्याशिवाय राहणारच नाही हे मला खात्री आहे, लक्षात ठेवा बरं. काय घ्यावे माझे हाती सेवा ही तुम्हा सर्वांना विनंती आहे. घ्यावे माझी हाती सेवा, या ज्या मच्छिंद्रनाथाच्या चरणी जीवन समर्पित केलेलं आहे ही सेवा आणि आपण आशीर्वादाच्या निमित्ताने आपण ही सेवा करून घ्यावी, हाच विशेष प्रकारचा वास्तविक हा अनुभव विशेष मी तुमच्यापुढे व्यक्त करतो. तुम्हा सर्वांना माझी विनंती, तुम्हा सर्वांना माझी प्रार्थना आहे. आणि वास्तविक अनेक काही न घाली भार, पण यापेक्षा दुसरा विशेष प्रकारचा भार तुमच्या पुढे तुमच्यावर ठेवणार बहुत फार साकडे, तुम्हाला कसल्याही प्रकारचं संकट येणारच नाही, लक्षात ठेवा बरं का. हेच द्यावे मददान, मला हेच एवढं दान द्या तुम्ही. काय धरणी चरण राहिलोसे, ज्या मच्छिंद्रनाथाच्या चरणाशी जीवन समर्पित केलेलं आहे ना, हेच मला तुमचं दान असावं, हीच मी अपेक्षा, हीच विनंती किंवा हीच प्रार्थना तुमच्यापुढे तुमच्या चरणाशी करतो. आणि वास्तविक जसा प्रकार विशेष सांगण्याची गरज नाही. सर्वे संतु सुखिनः, सर्वे संतु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःख भाग भवेत्. वास्तविक हा सर्व साधू संतांचा आशीर्वाद सर्वांनाच आहे. जो जे वांछील तो ते लाहो प्राणी जात सकल किंबहुना सर्व सुखी पूर्ण होण्या तिही लोकी भजिलो आणि पुरुषा खंडित आणि ग्रंथोपजीवी विशेष लोकी ये द्रष्टा द्रष्ट विजय होवावे. असा विशेष संत पुरुषांचा आशीर्वाद आपल्या जीवनाची कितीतरी कालाने आपला समोर आहे. आपलं सर्वांचं वास्तविक मार्गाच्या दृष्टीने आणि अनंत जन्माचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. हेच विशेष फळकट मच्छिंद्रनाथाच्या चरणी वास्तविक वास्तविक माझी प्रार्थना समर्पित करून या ठिकाणी माझ्या दोन या शब्दाला आणि पूर्णविराम देतो. हरिओम.
ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आता.